नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. नंदूर.
नंदूर, मंगळवेढा तालुका.
हां, मंगळ.
बरं, आपल्याकडे कडबा भेटते काय?
हां, भेट.
बरं, कसा शेकडा?
इकडे काय प- पेंडे बघून बघून बा.
पेंडे बघून असतोय. काय भाव चालू आहे सध्या?
हां, शेवट प- पंधरा सोळा, पंधरा सोळा.
पंधरा रुपये सोळा रुपये चालू आहे आता सध्या. तुम्ही इथून देणार का पोच देणार?
नाही, तिथून जागेवर.
जागेवर. मग आता पोच कसं देणार?
पोच पंचवीस चोवीस.
पंचवीस चोवीस. बरं मामा, आपला व्यापार आहे का शेतकरी आपण?
आपला व्यापार.
व्यापार आहे का? आता सोळा रुपये चालू आहे.
हां
आता ही पेंडी सोळा रुपये मिळणार.
हां,
बर, कुठपर्यंत देताय आपण?
तेच सांगितलं तुम्ही.
नाही, कुठंपर्यंत पोच देताय जास्तीत जास्त?
काय कुठपर्यंत बी देता, सांगलीपर्यंत.
सांगलीपर्यंत देताय काय? बरं, ही कसल्या ज्वारीचा कडबा आहे?
हे मालदांडे.
मालदांडी देशी ज्वारी.
मालदांडे आणि क- गो गो- बुंड.
हां,
गोल गोल जवळ.
गोल. बरं बरं, कुठल्या भागातला कडबा ही?
मंगळवेढा.
मंगळवेढा भागातला आहे काय? बरं, मंगळवेढा फेमस आहे काय कडब्यासाठी?
हा,
बरं, कुठं कुठं कडबा दिला आतापर्यंत तुम्ही?
आत्तापर्यंत टाकलं इथंच खेडण, बामणी, तुळशी असंच.
बरं, पंधरा सोळानंच टाकलाय.
नाही नाही, चोवीस न टाकलं.
बरं, मग आता काय उतरलंय काय?
नाही, घेणावं सांगितलं तुम्हाला आमचं.
हां हां हां, म्हणजे पोचला तुम्ही बावीस देताय.
हा, बावीस चोवीस.
बरं बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद.
ठीक.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मंगळवेढा.
मंगळवेढा.
हां, मंगळवेढाच आहे.
बरं, कुठला आहे कडबा ही? मंगळवेढा. मंगळवेढा बिन पाण्याचा कडबा आहे का?
हां, बिन पाण्याकडे.
बरं, हे काय साधारण भाव एका पिंडीचा?
त्याचा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे पर्यंत.
हां,
आता काय लोक कमी म्हणते की अठराशे दोन हजार
ते जाग्यावर आहे.
जागेवर. म्हणजे पोच म्हणला हे कुठपर्यंत देताय पोच?
हां, पोच चाळीस किलोमीटर मंगळवेढा.
चाळीस. बर, मंगळवेढापासून चाळीस किलोमीटर पर्यंत तुम्ही पोच देताय.
हां, सत्ता सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये पोच.
कसं देताय तुम्ही? सत्तावीसशे म्हणजे पेंडी बघून आहे म्हणा.
हां, पिंडी बघ.
बरं, किती बसतोय आपल्या टॉयलेट ह्या?
कडबा बारा तेराशे बसतोय.
बारा तेराशे बसतोय काय? बर, ही कुठली जात आहे सांगता येईल का कडबे?
ही आपली गावरान पहिल्यापासून.
गावरान देशी मालदांडी ज्वारीचा कडबा आहे हा.
हां, मालदांडी. हां हां, प्युअर मिळते.
बरं, ज्वारी मिळते का आपल्याकडे? काय भावान मिळते?
ज्वारी मिळेल चार हजार रुपये क्विंटल.
चार हजार रुपयानं क्विंटल. ह्या कडब्याचीच आहे का?
हा, ह्याच कडबी.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, जर कोणाला त्या ठिकाणी ज्वारी किंवा कडबा लागला तर यांचा आपण मोबाईल नंबर देणार आहोत, नक्की संपर्क साधून घ्या. पिंडीचं माप किती ताट असतील काय अंदाज आहे का ह्याचा?
ही माप नाही याला तरी बी ऐंशी नव्वद.
बरं, किती किलो भरते पिंडी? किती किती किलो भरेल एक पिंडी?
हे दोन अडीच किलो भरेल.
किती किलो भरेल? अडीच किलो भरेल.
दोन अडीच किलो
बरं, आणि आपल्याकडे भुसा वगैरे मिळतोय कुठला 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 मिळतोय?
मिळतोय. भुसा म्हणजे ह्याचा हरभऱ्या भुसा मिळेल.
तुर हरभऱ्याला मिळाला काय?
हां, ते आठ रुपये किलो बसेल.
कसा किलो आहे ते?
पोच पोच.
आठ रुपये किलो पोच. कुठं ती चाळीस किलोमीटरपर्यंत देता आहे?
हां, चाळीस किलोमीटर.
तर मित्रांनो, यांचा ट्रॅक्टर असल्यामुळे यांना लांब देता येत नाही. चाळीस किलोमीटरपर्यंत आठ रुपये किलोनं त्या ठिकाणी देतात. हे कडबा त्या ठिकाणी फिरून दाखवणार आहोत. बघू शकताय कडबा कसा आहे, अगदी ताटं वगैरे चांगले आहेत मित्रांनो. पाणी वगैरे दिलं नाही ना याला?
हा, नाही, बिगर पाण्याचा.
बिन पाण्याचा कडबा मंगळवेढा भागातला दामाजी पंताच्या त्या ठिकाणी गावातला कडबा आहे मित्रांनो, बघू शकता हे.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रावसाहेब पांडुरंग भोसले, बहात्तर बासष्ट झिरो चार एकतीस त्र्याऐंशी.
हम्म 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 बरं, अजून एकदा नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट झिरो चार एकतीस त्र्याऐंशी.
आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणा फोन आला तर देणार का जमवून?
हा देतोय.
बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आपले प्रेक्षक लांब असतील त्यांनी संपर्क साधून पोच इथून घेऊन जाऊ शकताय. आणि जर चाळीस किलोमीटर अंतराच्या सांगोल्यापासून असेल तरी पोच देऊ शकते. तर बघू शकता आजचा सांगोला कडबा बाजार कसा प्रमाण भरलेला आहे. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी हा बाजार भरला जातोय. तर आजचा त्या ठिकाणी बाजार बघू शकताय पाडव्याचा अशा पद्धतीने भरलेला आहे. धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मंगळवेढा.
मंगळवेढाचाच आहे. बर, अं, काय चालू आहे शेकडा भाव?
हा. शेकडा भाव इथं चालू आहे अठ्ठावीसशे ते तीन हजार सांगोलामध्ये.
अठ्ठावीसशे. हा, म्हणजे बघून बघून म्हणजे आता चालू इथं जर गिरायक आलं तुम्ही अठ्ठावीसशे रुपयांनी देताय.
हा, अठ्ठावीसशे रुपयाने देतोय.
बर, आणि म्हणजे कडबा बघून आहे का?
हा, कडबा भाऊ
बर, आणि पोच तुम्ही जागेवरती मंगळवेढ्यात आले?
मंगळवेढ्यात आहे दोन हजार एकवीसशे.
बर, म्हणजे ही वाहतुकीमुळे हे वरचे दोन चार रुपये वाढतात काय?
हा, वाहतूक भरणी.
तर आपण कुठंपर्यंत कडबा पोच देताय?
कडबा एक तीनशे किलोमीटर पर्यंत करू. पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा.
हा, तीनशे किलोमीटर पर्यंत पोच करताय.
होय.
बरं, आपल्या वाहनात किती बसतो कडबा?
पिकअपमध्ये बसतोय नऊशे साडेनऊशे.
साडे नऊशे बसतोय काय? बर
टेम्पोमध्ये बसतोय हजार ते बाराशे.
बरं, हे आपलं पिकअप आहे ना, म्हणजे आठ साडेआठशे बसतोय म्हणा.
हा, पिकअप आहे. होय होय.
बर, आपण काय काय विकता अजून? भुसा वगैरे मिळतोय आपल्याकडे?
हा, तुरीचा भुसा, हरभरा भुसा.
बर, कसा मिळतोय तुरीचा भुसा?
अं, अंतरावर कुठं टाकायचं त्याच्यावर रेट.
काय किलो भावानं देताय
आठ हजार रुपये टन.
जागेवर?
हा, पोच अंतर बघून नऊ दहा.
आणि पोच? बरं बरं, म्हणजे ते ट्रॅव्हलिंग भाडं हे करून ॲड करून.
हा, भाडं लावून त्याला नऊ ते दहा हजार रुपयेपर्यंत पोच होते.
बरं, हे आपला कडबा कुठल्या कुठल्या जनावराला चालतोय?
ही खिलार गुरांना चालतोय, म्हशीला, ज- जर्शी गाईंना, सगळ्यांना चालतोय चालतोय.
हां, शेळ्या मेंढ्यांना चालतंय का हे? आता हे मोठे मोठे बुडके आहेत, मग हे चालणार का त्याला?
हो, चालतोय. बारीक आहे ही, जिरायत कडबा आहे बिगर पाण्याचा.
त्यामुळं ते सगळे शेळ्या मेंढ्या देखील खाते त्या.
चालतोय. होय होय.
बरं, आणि तुरभुसा?
तुरबुस
तुरभुसा कुठल्या कुठल्या प्राण्याला द्यायला लागतो?
जास्त करून शेळ्या मेंढ्यांना चालतोय.
हा.